तर मित्रांनो, आज आलो आहे बिळवस गावी. माझा मित्र आहे प्रकाश फणसे. ह्याच्या अगोदरसुद्धा एका व्हिडिओत आहे तो जलमंदिरामध्ये. ते आता इथे भाजी लावली, तिथे शोधत आलो आहे, आत्ताच आलो आहे मी. ए प्रकाश,
हा.
होय महाराजा, काय करता?
होय महाराजा. भाजी भाजी काढते बाबा.
किती वेळ लागतो तुला?
लागात तरी अर्धा तास लागतो.
तर मित्रांनो, याचं ना त्याची बायको इतकं अप्रतिम जेवण बनवते ना, म्हणजे मच्छी मटण व्हेज जे काय होतं. आणि ते तर खुद्द त्यांची स्वतःची भाजीपाल्याचं सगळं मळे आहेत. आणि जर जेवणाचं वगैरे तुम्हाला जर ऑर्डर द्यायची आहे, घरचा फिलिंग जर हवं असेल तर नक्की इथे या. त्यांचा नंबर देतो आहे मी. एक नंबर चिकन वगैरे जे काय बनवते ना एकदम एक नंबर आहे. आणि जर तुम्हाला नाही आवडलं तर खरोखर अनसबस्क्राईब करा, काही वांदा नाही त्याच्यामध्ये. पण एवढं मी भरवशाने सांगतो की अतिशय सुंदर जेवण. आणि ह्या साईडला आलात आणि तुम्हाला जर जेवणाची टेस्ट घ्यायची असेल, अस्सल मालवणी जेवण, तर प्रकाशचा नंबर देतो आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा, त्याला येऊन भेटा. इवन तुम्ही जर फॅमिली असाल तर इथे टेबल खुर्च्या लावून जेवणाची पण सोय होईल, त्याचं काय भाडं लावत नाहीत ते. आणि जर तुम्हाला राहण्याचे प्रॉब्लेम असतील तर तिथे तुम्ही झोपू पण शकता, चांगलं घरची फिलिंग येईल गावची. आणि त्यांच्याकडे राहायची पण सोय केली जाईल, त्याचे काय एक्स्ट्रा चार्जेस नाहीत, फक्त जेवणाचे आहेत. पण ह्या साईडला जर मालवण साईडला आलात आणि राहण्याचा प्रॉब्लेम आहे, खाण्याचा प्रॉब्लेम, तर नक्की त्याला कॉल करा. किंवा माझाही नंबर देतो आहे, त्याचा फोन नाही लागला तर मला कॉल करा. एक नंबर जेवण असतं, राहण्याची चांगली सोय आहे आणि जे काय ते प्युअर केमिकलयुक्त असं काहीच नाही. अतिशय सुंदर असं म्हणजे ती सुरुवात करतो आहे तो आता की आपण असं साधारण आता हे करू, म्हणजे मीच आयडिया दिली की इतकं सुंदर जेवण जर बायको बनवते तुझी, तर नक्कीच असं कर की लोकांनाही त्याचा फायदा होईल, चार पैसे तू पण कमवशील. तर फणशा करशील ना?
हो, करू काय हा?
हां, म्हणजे कोण आलात ना तर त्याला कॉल करा. जे काय तुम्हाला हवं असेल, मच्छी मटण जे काय हवं असेल, व्हेज नॉनव्हेज, कॉल करा. म्हणजे तसं त्यांची वाईफ करून ठेवेल. आणि एक नंबर आहे. म्हणून मी तुम्हाला बोललो की तुम्हाला नाही आवडलं ना किंवा असं वाटलं की चुकीची माहिती दिली आहे, अनसबस्क्राईब करा, काही प्रॉब्लेम नाही. पण आलं तर नक्की या. आणि जीपे चालत नाही ते, त्यामुळे फोन करून त्याला विचारा कुठे तो येऊन भेटेल तुम्हाला. जी काय त्यांची तुमची मागणी असेल त्याप्रमाणे त्यांची अमाऊंट द्या. राहण्याचा फ्री आहे, झोपण्याचा फ्री आहे, काही टेन्शन नाही, आपल्या घरच्यासारखी फिलिंग येईल. पण फॅमिली असेल तर, यंग पोरं पोरं असेल तर नाही, फक्त जेवणाची होऊ शकते व्यवस्था, जेवणाची फक्त व्यवस्था करू शकतो. आणि जर तुमची फॅमिली असेल तर नक्की इथे या, झोपण्याची पण सोय होईल, टेबल खुर्च्या लावून जेवणाची पण सोय केली जाईल. तर इथे आलं तर नक्की या, मालवणमध्ये बिळवस गाव. तर मित्रांनो, हे बघा, असं आमच्या प्रकाश फणसेचं गाव आहे आणि ही ताजी ताजी भाजी.
प्रकाश, जो कोण गेस्ट येला ना तर त्यांना मदत कर बाबा, म्हणजे राहण्याची किंवा जेवण बिवण जे काही चिकन बिकन.
हां हां अरे करूया, आपलो जन्म त्याच्यासाठीच झालेलो आहे बाबा.
हां बस. आणि कोकणात जे पर्यटक येतात आपले त्यांच्यासाठी काहीतरी सोयीसुविधा कर.
हो.
आणि बघा मित्रांनो, मस्त सुंदर गाव आहे, बाजूला जलमंदिर आहे, तेही बघण्याचं आहे. सातेरी देवी ना,
हा सातेरी जलादेवी.
हां सातेरी मग त्यांचं घरही दाखवतो. बसण्याची व्यवस्था म्हणजे जेवायसाठी जर तुम्हाला बसायचं टेबल खुर्च्या वगैरे सगळी सुंदर सोय आहे. घरही दाखवतो प्रकाशचं. आणि अतिशय सुंदर असं मटन मच्छी चिकन वगैरे एवढी सुंदर बनवते प्रकाशची बायको ना, कुठल्याही हॉटेलमध्ये तुम्हाला ती चव लागणार नाही, चॅलेंज आहे माझी. आणि त्याला ऑर्डर द्या, फोन करा, मन नंबर देतो मी फोन नंबर. आणि तुम्हाला नाही आवडलं ना मित्रांनो जेवण, बिंदास अनसबस्क्राईब करा माझं चॅनल, एवढं मी गॅरंटेड सांगतो, माझा मित्र म्हणून नाही, पण खूप सुंदर आहे. तुम्हाला ती गावची फिलिंग किंवा जी टेस्ट आहे तुम्हाला हॉटेलात नाही भेटणार, चॅलेंज आहे माझी. अतिशय सुंदर बनवतं, अतिशय सुंदर. आता जे माझ्यावर गेस्ट आलेले आहेत पुणा साईड वगैरे त्या साईडचे आहेत, पण ते बोले आम्हाला व्हिडिओत घेऊ नका, कारण तुम्ही समजू शकता का ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, तर त्याच्यामुळे.
हा
हे बघा इथे किती सुंदर आहे. आणि इवन तुम्हाला जून वगैरे त्या जून जुलैला आलात तर खेकडेसुद्धा मोठे मोठे काळे खेकडे देतील तुम्हाला पकडून, बनवून देतील. काय प्रकाश?
हो
आणि अजिबात कुठल्या गाडीचा आवाज नाही, संपूर्ण शांतता, सुंदर असे आहे हा आमचं कैवल्य चांदण्याला.
शांत राहा एकदम. ह्यो कोंबो जुना ह्यो
खयचो हा बघा कोंबडा बघा प्रकाशचा आमच्या
हा ह्या होतो नाही दाताक लागातो नाही म्हणून सांगतो.
<laughs> दाताक लागायचो नाही असं सांगता प्रकाश, जून कोंबा. हे बघा याची मस्त छोटी छोटी घरं आहेत. आणि हे आमच्या प्रकाशचं घर.
मग काय करू, भाजी धुवून आणू बरं
खंय जाता?
ते तळयेक जाऊया. ते उघडोच येतं तू आवाटासून उघडोच येतो.
चल ना मग, असंच चल ना. हा लांब हा
हो बॉडी घाल काहीतरी घाल शाल लांब नाही हा.
तेव्हा लांब हा काय मग?
हे बघ व्हायचं आहे तर सामनीचं घर दिसता ना, हा बघ दाखवतो.
हां हे बघा हे मित्रांनो प्रकाशचं घर आहे. बसण्याची व्यवस्था पण दाखवतो मी, आणि ते झोपण्याची पण व्यवस्था होईल. सुंदर घर आहे आणि शांत आहे सगळं, इथे काही कुठलाही आवाज नाही किंवा किरकिर नाही इथे. काय म्हणता?
त्या बघ त्या त्या घ त्या घराकडे जायचा मा माळी येतात पाचचा घर ना, ते तांबडे पत्र्याचा बघ त्याच्या पाठचा घर थंय जायचं आपल्या उघडोच येतं.
काय हां हां चल चल, हां मी लादणार नाही. तर आता मित्रांनो भाजी धुवायला जातो आहे आम्ही, जी मुंबईला घेऊन जायची आहे.
आणि प्रकाशची आणि माझी दोस्ती खूप जुनी दोस्ती आहे, म्हणजे लंगोटी यार आहेत आम्ही. आणि आज आलेलो असं सहज आलेलो शूटसाठी, तर तिकडनं म्हटलं प्रकाशच्या घरी जाऊ, तर रात्री राहिलो. आणि ॲक्च्युली उशिरा आलेलो आम्ही, कारण त्याच्या आधीच वहिनीने सगळं चिकन वगैरे सगळं बनवून ठेवलेलं, मच्छी वगैरे. जे माझे गेस्ट आहेत ते घेऊन आलो आहे त्यांना त्यांना तर त्यांनी गेस्टनी रिक्वेस्ट केलेली की आम्हाला कोकणातली सगळी देवस्थानं बघायची आहेत, तर याल काय? तर म्हटलं चला. त्यामुळे आलो त्यांच्याबरोबर. तर यायला उशीर झाला, त्याच्या अगोदर प्रकाशने सगळी मच्छी वगैरे चिकन वगैरे सगळी सोय करून ठेवलेली होती, त्याच्यामुळे रेसिपी दाखवता नाही आली. आणि आता भाजी घेऊन वहिनी मार्केटला गेल्या विकायसाठी, त्याच्यामुळे त्यासुद्धा नाही आहेत. पण अशा प्रकारचं आमचं गाव आहे.
ही वाडी वस्ती आपली
बिळवस म्हणून वाडीचं नाव आहे. बिळ म्हणजे कुठले काय कोणी, तर वाडीचं नाव आहे कोणीवाडी, बिळवसमध्ये येते.
कोणीवाडी, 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 कोणीवाडी. हां,
हे बघा, हे सुंदर घर आहे. आणि मेन इथे मित्रांनो शांतता आहे, कसलंही दगदग नाही. आणि तुम्हाला स्वतःच्या गावी आल्यासारखी अशी फिलिंग होईल की आपण आपल्याच गावी आलो आहे. आणि फणशाच्या घरातले म्हणजे प्रकाशच्या घरातले जितके मेंबर आहेत तितके खूप म्हणजे मनमिळाऊ आहेत. म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही आपण परक्या माणसाकडे आलो आहे किंवा ते हॉटेलमध्ये जाता या सर या सर करतात, तसं नाही. इथे इथे सगळी प्रेमभावना आहे.
हे आमचं जिवंत झऱ्याचं पाणी. हा, या या भाऊ.
कशा खया हे बघा मित्रांनो, जिवंत झरा म्हणजे बाराही महिने वाहत असतो. ते झऱ्याचं पाणी पाईपाने इथे आणलेलं आहे बघा. मुंबईसारखं गटाराच्या पाण्यात भाजी धुतली जात नाही. काय बघाश,
हा, ह्या स्वच्छ पाणी आमचं.
ओरिजिनल एकदम स्वच्छ झऱ्याचं पाणी जे डोंगरात नाही येतं त्यांना पाईप जॉईन करून या लोकांनी इथे आणलेलं आहे. इथे घर आहे ते बघा. मुंबईत काय होतं मित्रांनो तुम्हालाही माहिती आहे की भाजी वगैरे गटारातल्या पाण्यात धुतली जाते, पण इथे तसं नाही बघा. झऱ्याच्या पाण्यात धुवून स्वच्छ जे काय ते, आणि जेवण जरी तुम्हाला दिलं व व्हेज नॉनव्हेज जे काय ते विदाऊट म्हणजे रासायनिक तुम्हाला भेटणार नाही, जे काय भेटेल ते ओरिजिनल भेटेल. तर एकदा नक्की व्हिजिट द्या इथे बिळवस गावात. एवढा विश्वासाने सांगतो. आणि माझा एक स्वतःचा विचार आहे, इतकं जर सुंदर जेवण बनवते आहे तर कुठेतरी त्यांनाही चालना भेटून ते चार पैसे तेही कमवतील आणि तुम्हालाही गावी आल्याचं फिलिंग होईल की तुम्हाला असं वाटणार नाही की परक्या गावी गेलो आहे. आणि कोकणात म्हणजे आलं तर मालवणवरनं किती किलोमीटर आहे ते जास्तीत जास्त?
पंधरा
पंधरा किलोमीटरवर आहे.
आणि पूर्ण निसर्गाच्या कुशीत आहे बघा, संपूर्ण डोंगर वगैरे आहे सगळं. आणि डोंगराच्या ह्याच्यात यांचं गाव आहे हे बघा. तर आलात तर नक्की या प्रकारचा फोन नंबर देतो आहे मी, त्याशिवाय माझाही देतो आहे, म्हणजे त्याचा जर फोन नाही लागला तर तुम्ही मला फोन करून येऊ शकता. आणि आलात तर मात्र हे सांभाळा की त्या वाडीमध्ये दंगामस्ती करू नका. जे काय असेल तुमची एन्जॉय सगळी करा, काही प्रॉब्लेम नाही. पण कोणाला त्रास होईल असं करू नका की जेणेकरून त्याला उद्या जो काही व्यवसाय चालू करतो तो बंद करावा लागेल. तर प्लीज एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला. आणि त्याला कॉल आधी करा याकरता की त्याला तशी सोय करता येईल की असं असं ब बनवायचं, मग तो तुम्हाला हे करेल. कारण जीपेची व्यवस्था नसल्यामुळे तुम्हाला कोणातरी पुढे येऊन त्याला जी काय त्याची अमाऊंट असेल बनवण्याची वगैरे, आणि काय अधिक घेणार नाही तो, तर ती त्याला देता येईल, तुम्हाला देता येईल, म्हणजे तो तशी तुमची सोय करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला बसण्याची व्यवस्था आहे जेवणासाठी, टेबल खुर्च्या दिल्या जातील, अगदी फ्री आहेत. जर फॅमिली असाल तर तुम्हाला झोपायचीसुद्धा व्यवस्था केली जाईल, तीसुद्धा फ्री आहे, त्याचे पैसे तो घेणार नाही. फक्त जे काही जेवणाचे लागणार ते घेणार आहे. तर माझ्या मित्रासाठी सगळ्यांना रेकमेंड करतो, विनंती करतो आहे की थोडीशी मदत करा की त्यालाही कुठेतरी व्यवसायात चालना मिळेल. तर आला तर नक्की या. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, आमचं कैवल्य बसलं आहे, कैवल्य कैवल्य बसलेलं आहे, कैवल्य.
हा कैवल्य.
आणि आमच्यावर सतत आल्यापासून, रात्रीपासून ते आता सकाळपर्यंत आमच्याबरोबर खूप मदत करतो हा पोरगा आमचा. प्रकाश, तुझं कोण हो?
हा कोण ह्यो माझ्या हिचो भावजाईच्या भावाचोच पोरगो ह्यो.
ह्यो कोण तुझं? ह्यो हां, चल जाऊया ना. चल कैवल्याच्या चांदण्याला,
कैवल्य.
कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. तर आंघोळच करीन, तेवढाच शिल्लक राहुला.
अरे हयच येऊ आंघोळ करू आता.
अरे काय मेला, किती वेळ आंघोळ करतोय.
आता ये पहिले हयच आंघोळ करू येऊ.
म्हणजे काय मित्रांनो बघा, इतकी स्वच्छता आहे ना. आणि प्रकाश आमचा पहिल्यापासून स्वच्छतेच्या बाबतीत नो टेन्शन, म्हणजे आम्हाला कधी कधी कंटाळा येतो.
नो टेन्शन.
हां, एवढं स्वच्छताचा माणूस आहे, त्याच्यामुळे इथे आलं तर मग खरोखर चांगली सोय पण होईल. त्याशिवाय बायकोच्या हातचं चिकन एकदा खाऊन बघाच तुम्ही आल्यानंतर. काही कंप्लेंट असते मला फोन करा, कंप्लेंट येणार नाही पण सांगतो आहे. आणि मेन तुम्हाला गावी राहण्याचं फिलिंग भेटेल. काही नाही ते म्हणजे क-, फक्त पक्ष्यांचा आवाज आहे. आणि माझ्या मित्राला चालना देतो आहे मी धंद्यासाठी किंवा व्यवहारा व्यवसायासाठी, त्या व्यवसायाला तुम्हीही मदत करा, आलात तर नक्की या. तर आम्ही आता रिटर्न जातो आहे घरी, आम्हाला आता निघायचं आहे. आता इकडनं आम्ही जातो सावंतवाडी, ऐकलं सावंतवाडी हां, तर इकडनं सावंतवाडीला जाणार आहे आम्ही. बघा मस्त घर आहेत, शांत सगळं.
वहिनी किती वाजता गेली रे भाजी घेऊन?
सकाळी गेली सव्वा सव्वा साता
हां हां म्हाका जागत नाही, मला झोपलं आहे मी.
सव्वा सातात गेली.
हां
घेऊन गेलो ना बारको आमचो.
हां हां
गाडी नाही ना ती खालची गाडी कसं ह्या ना नाताळाची सुट्टी या.
हां. अरे पण माका उठवलं, कारमधनं घेऊन गेलं सोनं सोडून दिलं असतं ना.
हो पण ती लेट होता ना रे भाजी विकूक म्हणजे लवकर
अरे पण जेव्हा पण ती धावक लागली तेव्हा माका सांगायचं ना.
पण त्यांचा होक नको.
हां त्यांचं नाही, सोडून दिलं असतं परत मी, त्याच्यात काय.
मग सोडून
हां
एवढं खर्च करून
तर मला तुझ्यासाठी एवढा करूच आहे ना, एवढं माझ्यासाठी करतो तू.
नाही तर झालं असं पण आपल्याकडं तर परवडा पाहिजे त्यांका सांगायचं.
नाही नाही असं काय नसतं. मित्रांनो कसं आहे बघा, इथे सगळं म्हणजे एक मानसिकता जोडलेली आहे, प्रेम आहे. इथे कुठलाही असं स्वार्थपणा नाही. म्हणजे तुम्ही जर आलात ना तुम्हाला स्वतःला कळेल. आणि नक्की कमेंट्समध्ये आलात तर कळवा मला की तुम्हाला कसं वाटलं. हे बघा खाली त्यांचे पूर्ण भाजी आहे, ते बघा संपूर्ण भाजी लावलेली आहे प्रकाशने आमच्या. मगाशी गेलो तिथेही आहे. आणि हा खाली व्हाळ आहे जिथे जून जुलैमध्ये मोठे मोठे खेकडे पकडले. झूम करून दाखवतो मी की येथे हे बघा हा संपूर्ण व्हाळ आहे, याच्यात मोठे मोठे खेकडे प्रकाश आमचा पकडतो. म्हणजे त्या सीझनला आला तर तुम्हाला खेकड्याचा रस्सा विस्सा पण करून देईल प्रकाश आमचा.
या
काय गेलं
आतमध्ये गाडीत बसले सांगते यावा.
तर मित्रांनो आता आलो घरी आम्ही, घरही दाखवतो तुम्हाला. म्हणजे राहण्याची ह्या असं स्पेशली ब्लॉग नाही बनवला आहे, म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी टाकलं आहे की त्यालाही प्रोसेस व्हावी, कारण माझ्याकडे वेळच नव्हता. ते घर आहे त्याचं प्रकाशचं. इथे जेवणासाठी आहे बघा टेबल खुर्च्या वगैरे सगळ्या, बाकीचे टेबल खुर्च्या, हे टेबल आहे, हे टेबल वगैरे म्हणजे इथे बसून तुम्हाला ह्या साईडला बसून जेवणाची सोय आहे, पंखे आहेत, झोपायलासुद्धा इथे तुमची सोय होईल. आणि स्वच्छ असं घर आहे. ते बघा संपूर्ण दाखवतो सगळं पॅसेज. तर इथे आला तर नक्की या आणि माझ्या मित्राला व्यवसायासाठी चालना द्या. धन्यवाद.
होय महाराजा.
होय महाराजा. तर मित्रांनो हे बघा आमच्या प्रकाशची हाऊस गे बरी हा, बरी आहे ना?
बरी आहे.
हां, ही आमच्या प्रकाशची हाऊस हा. सगळे मिळान आहे, जेवण वगैरे बनवतात, राहण्याची सोय तुम्हाला दाखवली आहे. आलात तर नक्की या. होय महाराजा बोल के.
होय महाराजा.
हां
इतकं पाणी येतं.
हम्म हम्म
हे बघा मित्रांनो मस्त हेच पाणी झऱ्याचं खालच्या झऱ्याला जातं.
खाली जातात बियायला.
आणि हा रस्ता थोडासा खराब आहे, आलात तर हळू या, थोडासाच खराब आहे. हे बघा होतलो ना, होईल काही दिवसात होणार आहे रस्ता.
आता होणार आहे तो रस्ता. हम्म.
आणि तुमच्यासारखे पर्यटक जर इथे आले तर इथे खरोखरच रस्ता लवकर चांगला होईल. इथे थोडा खडबडीत आहे.
तुमचे चार पाच वाडे मिळून सरपंच पद असेल नाही?
हो हो आहे आहे.
मजा आली मित्रांनो खरोखर आमच्या प्रकाशकडे.
सरपंच पद,
हम्म.
मी पण सेकंड टाइम आलो आहे, पण पहिला एक छोटासा
तिकडून मंदिर करून एक.
हो हो.
व्हिडिओ केलेला त्याचा. आणि त्याचा अनदर कोकम आगुळ आगळ कोकम खडे
जरा इकडे घ्या ह्या साईडला, ह्या ह्या साईडला, या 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 हा.
इकडे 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 उजवीकडे.
हम्म, हळूहळू.
हळूहळू घ्या. तू आधी सांगू येणार नाही तुका. आणि मित्रांनो, आमच्या प्रकाशकडे तुम्हाला कोकम आगळ, कोकमं असे बरेच जे गावचे आपले वस्तू असतात ते तुम्हाला भेटतील. जे रासायनिक नाहीत, प्युअर आहे, ते तुम्हाला सगळं दिलं जाईल, अवेलेबल करेल तो, स्वतःचा त्याचा बिझनेस आहे. हे काय रे.
तुम्ही हे उठा काय. हा
आता मित्रांनो आम्ही चाललो आहे मुंबईच्या प्रवासाला, परतीचा प्रवास. तर आमचा पक्या, खूप खूप आभार प्रकाशभाई. आला कोण तो? अच्छा गाडी आहे. तर खूप खूप आभार. हां चल बाय बाय,
हा चल, बाय बाय बाय. चला चला साहेब.
चला.
हो हो.
तर आता परत परतीचा प्रवास मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे मुंबईला. तर या साईडला आलात मालवणमध्ये बिळवस गावात तर नक्की या. तर या साईडला आलात तर मित्रांनो खरोखर या, कारण yeva kokan aaploche aasa, कोकणात या.